तेच म्हटलं निघलो आणि काय झालं नाही, असं काय झालंय का?
बस ना. तू भाजतय रे यार.
ए वाल मोडशील, असं वाल मोडशील.
तर नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Marathi Bokaa या चॅनलवर. तर तर आज आम्ही आलोय गोरखगड आणि आता पायथ्याशी आहोत. तर आज आपल्यासोबत कोण कोण आहे? इथे Akshay, Kailas आणि प्रतीक आणि मी, चौघच येतात.
मला दाखव, मला दाखव, मी आहे.
ह्यो आमचा ब्लॉगर.
अरे फॅन निघत नाही.
एवढी भारी आहे म्हणजे अजून पुढे किती भारी असेल बघा. अरे इथून पाणी किती भारी जात असेल.
सगळं पाण्यावर असतं.
म्हणून तर एकदम चिखल नाही झाला.
दगडी बघ ना.
मुलायम आहे. दगडी रगडल्यात बघ कशा.
अरे पण पाणी जातो तेच बरं आहे इथून.
बरोबर असेल ना मग.
कोणाला माहित. हे असं बोलू नको बाबा.
<laughs> जाऊ तर वरतीच ना.
हम्म, चल ना.
बाबा ये बघ,
काय?
आईच्या गावात अचानक दिसल्यावर कसं करे वरती ना. कर परत. या
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हे असले नमुनेच आमचे आहेत, असले नमुने. अजून येऊ एक.
थोडा थोडा दम लागत आहे, लागत आहे.
तेव्हा सुरुवात आहे जरा, काय नाही नंतरला.
समोर तर ह्या येईल पठार येईल, त्या पठारावर बसायचा. आणि समोरच आपला गड दिसत आहे आपल्याला.
यो बघ गडी चाललाय बघ ना कसा धडा, पटापट पटापट. अरे हो आलो जरा, नंतरला वक्षील.
तर मित्रांनो,
लास्ट टाइम सारखा.
हा तेव्हा मी नव्हतो.
आपल्याला थोडा थोडा गड दिसायला लागला आता.
शी,
गोरखगड दिसायला लागलेला आहे. गोरखगड आणि इकडं आहे साईडला आहे मच्छिंद्र गड.
जाऊ दे आता. आता हळूहळू चालतोय, थोडं थोडं दम लागतेच.
त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देत देईल.
बघू काय होते पुढे.
आता
चला, दिसला का तुम्हाला माकड कसं आहे? यो बघतोय माझ्याकडेच. एक माकड आणि हे तीन माकडं. चल दादा येतो, भेटूया नंतरला. तर आलो आता जवळच, तर तुम्हाला दाखवतो एक दृश्य. हे असं दृश्य बघायला मेहनत घ्यावी लागते खूप. तर बघा किती भारी दृश्य भेट बघायला भेटते आणि आम्ही आनंद घेतोय त्या दृश्याचा.
याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी
हा,
वरून बोलशील.
सगळी माहिती आहे, ते तुम्ही पॉज करून बघू शकता. अजून पुढे एक आहे.
चला
आता थोडंच जवळ पोचलेलं आहे, तर दाखवतो. हे बघा, थोडंच राहिले. आता खरी मेहनत, खरी परीक्षा आता हे इथं खाली.
इकडे.
तर आमचं नशीब एवढं छान आहे की आम्हाला एवढं भारी दृश्य बघायला भेटतंय.
आता आलोय गोरखगड, खूप वरती आलोय, थोडंसंच राहिलंय आता. जास्त काही क्लिप घेत नाही आहे मी, छोटं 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 करतोय. आणि इथे
थांब रे, जाऊ नका, मला फोटो काढू द्या पहिले.
थांब रे, जाऊ नको, ह्याला पहिले फोटो काढू दे.
तुम्ही
अच्छा इथे
जेवण वगैरे बनवतात तिथं भेंडी.
दिसले नाही पाहिजे.
थांबायला
मग माऊली सारखं थांबले असतील ना कोण.
मग आहे ना, टेंट आहे ना. तर आता आम्ही पूर्णपणे टोकावर पोचलोय. तर इथे मंदिर आहे आणि आपला मित्र बसलाय तिथे, बाकी दोघं इकडे आहेत, फोटो काढतात.
Two thousand years later.
तर रीलमध्ये जसं दाखवतात तसं थोडं आहे रिस्की, काय नाही, पण चढायला जिद्द लागते तरच तुम्ही येऊ शकता वरती. आणि जिद्द असेल तर नक्कीच याल, कठीण नाही आहे आणि सोपंही नाही आहे. तर चला थोड्या वेळात भेटतो मी, आता जेवतो जरा. बघा आमचे नशीब किती चांगले आहेत, पूर्ण धुकं धुकं धुकं, काय दृश्य दिसतंय, म्हणजे एवढं भारी वाटतंय ना खरंच, खूप भारी. बघा ते मस्त नुसते ढग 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 ढग.
सगळी ढग असे वर येतात आणि नंतर पाणी.
अरे तर आता काय बोलू यार, सुचतच नाही. तर पाऊस होता म्हणून काय शूट करायला भेटलं नाही. आणि आता आम्ही खाली उतरतोय, सगळेच भिजलेत, रेनकोट घातलं तरी पण भिजलेत. कोणी वरचं आणलेलं तर कोणी खालचं नव्हतं आणलं रेनकोटचं, ज्यांनी खालचं आणलेलं त्यांनी वरचं नव्हतं आणलं. हे आमचे दलिंदर मित्र. एक कोळा कुठं राहिला रे तो ब्लॉगर? एक तर डेंजर बाबा, त्याचा कॉन्फिडन्स म्हणजे खतरनाक.
Action zero.
हा ते आहे. तर काय नाही, भेटूया आता डायरेक्ट खालीच आणि मग करून टाकतो ब्लॉग एंड. चला.